नमस्कार मंडळी, कशी आहेत तुम्ही? मस्त ना? तर आम्ही पण एकदम मजेत. तर आज भरपूर वारा सुटलेला, गाराचा पाऊस पडला. आता पाऊस पण किती जोराचा पडतो. पहिल्यांदा आमच्या मानखुर्दमध्ये एवढा मोठा मोठा पाऊस पडतोय आणि गाराही पडल्या. बघायला खूप भारी वाटतं. आम्ही बिल्डिंगच्या वर आलोय बघा.
पाऊस पडायच्या अगोदर बघा किती झाडं झुडं हलत होती. एवढा वारा सुटला होता, एवढा वारा सुटला होता ना, त्यामध्ये असं आम्हाला वाटतं की हे तर आता झाड दिसते ना ते पडेलच, पण नाही पडलं ते बरंच झालं. जर पडलं असतं तर डायरेक्ट समोर पडलं असतं. मुलं पण होते तिथे. तो एवढा वारा म्हणजे ना समोरचा काही डोंगर दिसत नाही बाजूचा. हा डोंगर तरी दिसला जवळ आहे म्हणून, पण लांबचा डोंगर दिसत नव्हता. चक्रीवादळ आल्यासारखं एकदम, म्हणजे विचारायचीच सोय नाही. मस्त वाटलं, पण आभाळ एकदम आलं होतं ना, त्याच्यात पाऊस जो आला ना त्याने खूप गारवा भेटला.
हे बघा, मानखुर्दमध्ये पाऊस पडलाय बीआरसी मध्ये, तो पण गारांचा. हे बघा, गारा पडतायत.
First time.
First time गारा पडतायत आमच्या इथे, गारा पडतायत.
हे बघा, वीज चमकली. आता किती पाऊस.
भरपूर, म्हणजे पहिल्यांदा गारा पडल्या बीआरसी मध्ये.
पाऊस बघा ना किती मोठा पडतो, किती मोठ्या प्रमाणात पडतोय. हवा पण चालू आहे. एवढे मोठे मोठे बूंद पडतायत ना, विचारायची सोय नाही बाबा. लय पाऊस मोठा आहे, भारी वाटतंय लय बघून पाऊस, भिजावंसं वाटतंय.
मुंबईचा पहिला पाऊस.
हॅलो.
तुला कसं वाटतं पावसात?
मस्त, पहिल्यांदा गारा पडले.
पहिल्यांदा गारा पडल्या खरंच.
गारा नको पडतोय.
नाही, गारा नाही, पावसाच्या सरी खूप मोठ्या मोठ्या पडतात.
आम्ही भिजू का गं?
नाही भिजायचं नाही बाबा, हवा खूप सुटली.
सर्दी आहे.
हवा.
हे इकडे पाणी येऊ शकतो.
तर बघा मुलांची मजा बघा किती भारी झाली. बघा किती जोराचा पाऊस पडला इथे आणि ही दोघं इथं फिरतायत. ही दोघं फिरतायत, पावसाची मजा घेत आहेत, सिद्धू आणि चिऊ. रस्त्यावरती जावा, रस्त्यावरती. आता हवा कमी झाली, आभाळ खूप असते. या दोघांना आता अर्णव पण जॉईन झालाय. छत्री गँग आहे, छत्री गँग. सिद्धूला खूप मजा येते, खूप. ए टेंगे टेंगे, ए टेंगे टेंगे करा तिघांनी. छत्रा फिरवतायत नुसते. ढग भरपूर वाजते बाबा. तिथं पोरं कशी दिसतायत. सिद्धू फुल एन्जॉय करतोय, फुल एन्जॉय करतोय. सिद्धू, नाच ना, नाच ना. टेंगे टेंगे, नुसता टेंगे टेंगे.
तिची कंबर हलते लय. इथे बघा, ह्या दोघांनी दुपारी मॅगी खाल्ली म्हणून आता हे तिघं माऊसाठी 5 रुपयाची मॅगी, 6 रुपये वाली हा, ती मॅगी बनवत आहे. का तर पाऊस येऊन गेला आणि यांना मॅगी खायची इच्छा झाली.
मला नाही.
माऊसाठी बनवत आहेत. बघा, या तिघांचा जोड कसा चाललाय. पावसात एकत्र भिजले आणि माऊ बोलते मला पण तिथं बसायचे. हे काय, चीज?
चीज मॅगी.
चीज मॅगी बनवत आहे.
आम्ही सलग आम्ही दोघांनी पण खाल्ली.
अच्छा, तुम्ही दोघांनी खाल्ली चीज मॅगी.
बनवते, मस्त झालेली एकदम.
मस्त झालेली. बघू दे बाबा कशी आहे. एवढा वेळ लागतो चीज मॅगी बनवायला. सिद्धूची कृपा, हा तिघांची कृपा.
अरे माऊ, माऊ तुलाच बनवतो.
ह्या तिघांनी बघा माऊसाठी चीज मॅगी बनवले, चीजी मॅगी बनवले. माऊ, कसं झालंय सांग. बस.
बघ, चीज खाते.
खाली बस. कसं बनलंय?
बघ खा.
थांब, गरम असेल.
गरम नाही आहे, थंड आहे. माऊ खा, आ कर. वाव, यमी. माऊ कसं आहे? यम्मी आहे.
यम्मी, आवडलं तिला. मस्त मॅगी पार्टी चालली आहे मुलांची.
सिद्धू बघा का काकीला भरवतो मॅगी, चीजची मॅगी. कशी बनली आहे? चीजी आहे ना? हा बघा, बघते. रश्मी पण भरवते.
आता तू खा.
माऊसाठी बनवते.
मग अशी एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला की विचारायची सोय नाही. वारा वारं किती काय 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 काय, म्हणजे भरपूर झाडं आलं होते आणि त्यात गाराचा पाऊस पडला म्हणून इथे छान थंड वातावरण झालं. आणि आता बघा कसं झालंय वातावरण. हे बघा, बेडरूमच्या खिडकीतून कसं दिसते. आभाळ एकदम मोकळं झालंय. बाहेर दाखवते तुम्हाला. आणि आता संध्याकाळचे 7 वाजले आणि 7 वाजताचं वातावरण बघा कसं आहे. दुपारी 3:45चं वातावरण भयान, म्हणजे एकदम अंधार अंधार झालं होतं आणि आताचं वातावरण बघा. आता बघा ढग मोकळे झालेले आहेत. आहेत काळे, पण आता थोडा उजेड वाटतोय. आणि हा सिद्धू बघा थोडा खुश झालाय ना इथे येऊन, भरपूर खुश झालाय. भिजलेत पण आहेत. हो, माकडांची शाळा भरली आता. तर बघा, मगाशी डोंगर दिसत नव्हता काय नाही, आता बघा छान वाटते एकदम. तर बघा इथे माकडं बघा किती आलेत.
हॅलो माकड.
थंडीने गारटलेत ती पण.
मम्मी, तुला माहितीये का?
आणि इथे भाकरी ठेवले आणि माकड बघा आता येईल खाली. हा बघ, माकड आले. आंबा घेतले कुणाच्या तरी घरातला. आला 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 आला. तर बा आला. आता भाकरी गेला आणि जाईल.
मंकी आला काय?
हो, माकड आहे.
हो, खादुसले.
तर आता पाऊस पडून खूप मस्त वातावरण झालं आहे आणि तुम्हाला वाटत असेल की मी रेडी रेडी होऊन कुठे चाललो आहे. तर आज आहे माझ्या काकीचा वाढदिवस, म्हणून आम्ही चाललो आहे बाहेर जेवायला. त्या काकी बघा रेडी होऊन जाते आणि माऊ पण बघा. माऊ, हॅपी बर्थडे काकी.
Thank you Sidhu.
चिव, काय करती?
चला लवकर लवकर आवरा. दादा, हिला पण हॅपी बर्थडे कर. दादा, हिचा पण बर्थडे आहे, बोलते मला happy birthday.
Happy birthday.
Thank you बोल दादाला. हिला काय वाटतं, दुसऱ्यांचा बर्थडे असला ना की तिला तिचाच बर्थडे वाटतं, पण ती बोलते की मला हॅपी बर्थडे करा, मग पहिलं तिला बर्थडे विश करावं लागतं. Thank you. तर चला पटापट जायचं. बाहेर पण तयारी केली का सगळ्यांनी?
करतात ते तर त्यांनी रेडी होऊन. तर बापू आजीचं बघूया. बापूंनी कपडे घातले बघा, टी शर्ट आणि पॅन्ट. आजी गेली बाहेर जरा. बापू, कुठे चाललोय आपण? हो का, सिरियल लावली बाळ मामाची.
तुम्ही मामासनी जाऊ देऊ नका. आले.
तुम कॉलेज में ट्रैकिंग किया करती थी ना?
आजी आली. बापूंचा फोन आतमध्ये बघ. बापूंचा फोन, लिव्हर मसाला.
आता आम्ही आलेलो आहोत, हे बघा. तर आता आम्ही आलो इथं जेवायला बसलोय. आता ऑर्डर दिली.
पनीर.
आता इथं हमेशाप्रमाणे बघतायत, मेनू कार्ड बघतायत काय काय आहे ते. काय करायचं ऑर्डर काय समजत तर नाही, पण आपल्याला बघायचं आहे. आपल्याला लय आवड आहे. कुठं पण गेलं तर मेनू कार्ड बघायची, प्राईस बघायची, किती आहे किती नाही. कमी प्राईसवालं घ्यायचं, जास्त महागातलं घ्यायचं नाही, असं चाललंय त्यांचं. आणि इथं आमचा सिद्धू आज आलाय, पहिल्यांदा आलाय तो आमच्याकडे राहायला, नाही तर कधी राहायलाच नाही ना सिद्धू, फर्स्ट टाइम आला. आणि माऊ बघा नेहमीप्रमाणे मोबाईलचा. आम्ही ऑर्डरची वाट बघतो, ऑर्डर दिले, वाट बघतो आता कधी येते ते बघूया. तोपर्यंत टाइमपास करायचा आपला. सूप येईल लगेच, सूप आलं की दाखवते. खूप टेस्टी सूप आहे इथलं, खूप.
Chicken chicken.
हो, चिकन सूप आहे. इथे सूप आले आणि सिद्धूची घाई सूप पिण्याची. तर मामांना पण भरपूर भूक लागली, मामाला पण सूप प्यायचं. हे बघा, हे माऊच्या वाटीमधलं नूडल्स घेतात. मग आपण बोलते मला सूप कुठं आहे, मग तिला पण दिले एका वाटीत. खूप टेस्टी सूप आहे हे. हे सूप मला इकडचं भरपूर आवडतं.
आता सूप प्यायला या सगळेजण. सूप पितोय आम्ही. सूप पिऊन झाले आणि आता बघा चिकन हंडी आणि बटर रोटी आहे मागवले.
बटर रोटी.
मंचुरियन चिकन खाल्लं,
सूप पण पिलं.
सूप पण पिले. आता चिकन हंडी आणि बटर रोटी घेतली. नंतर राईस खाऊ. मावचं चाललंय बघा, चिकन चिकन मंचुरियन खायचं चाललंय. का टिश्यू टिश्यू म्हणतात आत्या त्याला. हे घ्या, कागद घ्या. आमच्या आत्यांचा कागद बघा. ठीक आहे, रोटी घेतली ना ह्याच्यात. अरे मामा.
एक डिश कमी
तर आता जेवायला या तुम्ही पण. आम्ही पण जेवतो. सगळ्यांना भूक लागली भरपूर, तर आम्ही पण जेवतो आता.
का. आता आमच्या सगळ्यांचं जेवण झालंय आणि आता आम्ही चाललोय केक आणाय. पण आता काकीचं जेवण झालंय आणि माव फक्त चिकनच खाते. काय आलं?
तिने नुसतं चिकन खाल्ले, नुसतं चिकन, बाकी काहीच नाही खाल्लं ना.
आता घरी गेला जाईल.
घरी जाऊन आता डायबत चालायचं तिला घरातला, जे घरातलं जेवेल.
आता चाललोय आम्ही बापूवा.
इथेच थांबा, केक घ्यायला जावा, केक घ्यायला मी बापून.
आता आलोय केक घ्यायला. आता एवढेच केक. ओके, रेमोनो चॉकलेटवालाच घ्यायचा हो खावाला. ह्याच्या मॉम पण लिहिलंय का. मी कसं दिसतोय? आम्ही आलो या केकमध्ये, या केक शॉपमध्ये.
नाही,
रसमलाई नको घेऊ, चॉकलेटवाला
कोणता घेऊ मग? बटरस्कॉच आहे, मँगो आहे. बटरस्कॉच घेऊ
बटरस्कॉच कुठे?
का हा चॉकलेट वाला कोण?
चॉकलेटवालाच घे.
चॉकलेट आहे, चोको रिबन आहे, चोको चिप आहे.
चोकोरेन काय काय पाहिजे तुला?
हा नको, हा वालाच घे.
नको ना. तो कोणता आहे खालचा?
तो डबल चॉकलेट.
डबल चॉकलेट घ्यायचा?
डबल चॉकलेट म्हणजे
डबल असतं ना, लेअर डबल आहे ना.
नको, मग हाच घे.
जा हा घ्या.
हा घेऊ. काय नाव याच्यावरती?
रुपाली. हा कितीला?
हा पार्टी पॉपर घेतोय तू.
320.
वेफर्स कसे ते?
रुपाली ना?
हा रुपाली.
तर आता निघालो केक घेऊन.
आता बघा जेवण खाऊन झाले, केक घेतलेला आहे.
वेफर्स आणि पाणी बॉक्स.
हो, सगळं घेतले. माऊ इथे पुढे उभी राहिले, बापूंच्या बाजूला अशी बघते, खेळते. नुसती बापू पाहिजे तिला, दुसरं कोणी नकोय. है ना, बापूच पाहिजे ना तुला? हात पकडले, तुला बापू आवडतात. चल आता घर आलंय आपलं, लवकर उतरूया. काय आलंय तुमचं? तुमचं घर आलंय, आपलं घर आलंय. लाईक करा, शेअर करायला अजून टाइम आहे, थांब जरा. तर आता जेवण खाणं करून आम्ही घरी आलेलो आहोत. आता वाट बघते फक्त आमच्या मैत्रिणींची, म्हणजे माझ्या मित्रमैत्रिणींची, त्यांच्या मित्रांची आणि माझ्या मैत्रिणींची वाट बघते. तर आता ते कधी येतील त्याची वाट बघते. चला, तोपर्यंत ते बाहेर गेले, वाट बघतायत. तर आता चला वाट बघूया त्यांची, ते कधी येत आहेत ते. आल्यानंतर परत तुम्हाला दाखवते कोण कोण आले ते. तर सांगितल्याप्रमाणे बघा माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. बघा नम्रता आले, तनू आले, पूजा, अक्षरा. नम्रता काय तोंड लपवते काय माहिती का लपवते, त्याचं रिझन नाही माहिती. आणि बाहेर आमच्या मित्रमंडळी सुतार दादा, गायकवाड दादा, समाधान दादा इथे बसलेले आहेत.
कोणता पिक्चर?
मामा इथे उभे आहेत.
हा, मराठी.
आणि हे इथं बघे बसले.
सोय आहे ना?
हो आहे ना. काय ड्रिंक ठेवले. ह्या बघा मोठा बेन आणि त्याच्यापेक्षा अजून मोठा बेन आलाय. आणि ह्या त्यांच्या मुली अजून येत आहेत माणसं. ज्योती पण आलेली आहे माझ्या आवडीचा ड्रेस घालून. मग ही बघा ज्योती पण आले तनूला घेऊन. एकदम बड्डे मस्त धुमधडाक्यातच चाललाय माझा ह्या वेळेचा.
इथून बघूया असं असं बघूया. ओके ओके. अरे बाप, तुमचं पण आला.
आता चालू आहे आरती वाढायची. मावला पण.
अगं चेरीला बोलव, चेरी.
सगळे काकीचे मैत्रीण आले, आजी बाबा हे तात्यांचे मित्र आहेत.
You want?
काकीचे फ्रेंड. मावला काय करत.
रुपा, कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय.
असं नाही विचारायचं, आता कसं वाटतंय?
गडगड वाटतंय.
छान छान वाटतंय.
येशू ख्रिस्त.
Oh my God, oh my God.
हा, ये ये.
<laughs> डोक्यावर तारे चमकले ना ते.
इकडे बघा जरा एकदा.
डोक्यावर तारे चमकले.
पत्ते चालू आहे.
अंबादी अंबादी ये.
हॅपी बर्थडे बोला.
हॅपी.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
अरे हे काय? नाही, हे नाही नाही नाही.
नाही नाही, खाली खाली फिरवा, खाली दाखवा.
नाही, लावा, ताकद लावा, ताकद
नाही
पूर्ण फिरवलं,
लावा.
नाही नाही, हाय हाय, वर वर.
खालूनच पकड.
उलटा उलट फिरवतो.
जेवून नाही आलात तुम्ही.
या बघा काय
द्या ना इकडे, द्या ना इकडे, द्या ना इकडे.
हे बरं घ्या, चला.
हा,
काय?
हे काय? हे अमित वा.
रुक जा, रुक जा, रुक जा.
पैसे दिले का नाही?
थोडं फिरवा फिरवा. काय आलं? अहो कुठं?
कुठलं यार ते सांगा.
अरे डुप्लिकेट आहे.
वो चाइना से आया हुआ है.
सांग ना सगळ्यांना, चाल.
चाइना वाला, चाइना.
पुढच्या वर्षी येऊ का?
फोटो या.
अहो बापू उठा.
नाही, उठा उठा, एक फोटो.
इथे उभं राहा.
एक फोटो काढ सिद्धू. ए, हा फोटो.
हे जा, हे चिवदा.
तू आगे ये ना.
माऊ ब्रश देऊ, ब्रश माऊ ब्रश.
आला का? हे लोकं सगळ्या बाजूला दे. एक फोटो काढ सगळ्यांचे.
तांदूळाचं ते असे असे हे कर आणि भैया भैया.
हा, इधर.
हा करा, खावा बाबू.
या ना इथं आता.
आता सगळे लोक खाली बसले, सगळे टाकून बर्थडे झाल्यावर 11:15 झाले.
ह्या बघा माझ्या सगळ्या मैत्रिणी फोटोशूटसाठी इथं उभ्या राहिल्या. वेळेत वेळ काढून आल्याबद्दल मनापासून धन्यवाद या सगळ्यांना. झाला फोटो? हा व्हिडिओ आहे. फोटो काढून झाला. ह्या मैत्रिणी बघा उशिरा येऊन जायची घाई करतायत. ही आमची छोटी, काय नाव, क्या नाम?
अंशिका.
अंशिका. अंशिका आले बाबल्या, आले बाबल्या. काय काय हो काय, चल फिरायला, चल चल,
हिंदी में बोलो.
चलो. आणि हे बघा, हे समाधान दादा दिल्लीला राहतात म्हणून ते घाई करतात.
आम्हाला केक मिळाला नाही, आम्ही नाराज आहोत. बाय.
हो, केक नाही दिला?
खाल्ला खाल्ला.
हा, तर हे बघा आमच्या अमित भैया, हे गायकवाड भाऊ सगळे आता थांबतायत, निघाले, थांबत पण नाहीत. तर बघा आमचे मित्र मंडळी सगळे आले birthday साठी.
त्या मुलीकडे बघा. बिचारी.
इथे माऊचं काय चाललंय काय माहिती, तिला झोप आले म्हणून ती किरकिर करते. इथं बघा, आल्याबद्दल, बर्थडेला आल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. हे नाही, हा हा, यांना सगळ्यांना धन्यवाद बर्थडेला आल्याबद्दल. बघा सगळे निघाले, चालत चालत जाणार आहे. श्रुती आणि अमित भैया जाणार आहेत स्कूटीने, बाकीची मंडळी चालेत वॉक करत.
जवळच राहत.
जवळच राहतात सगळे, लांब नाही, फक्त नम्रता गेटच्या बाहेर राहते.
चला, बाय, बाय, बाय.
हा, बरोबर बरोबर.
चलो, बाय बाय.
हा.
हाँ, आती हूँ, आती हूँ.
काय तरी बस.
नम्रता बघा पर्स विसरली म्हणून आले ना, आता परत चालले.
आता दाखवूया बाहेरचा नजारा, काय काय कोण कोण करते.
क्वालिटी चांगली असते म्हणून.
ते कुठून आणला?
केक ते आपला हा, रेड वेल्वेट.
रेड वेल्वेट.
आणि
मी आणलेले रेड वेल्वेट, आता यांनी कुठून आणलेलं माहिती नाही.
हे तिघं.
समोरूनच आणलेला तोच केक होता.
बापू झोपले.
हा.
जा ना, मम्मीला सांग ना पाणी.
पाणी नाही, ज्यूस पाहिजे तिला.
ते हे पाहिजे स्प्राईट.
काय रे?
स्प्राईट पाहिजे तिला.
तुझं तोंड दाखवतोय. काय झालं आज? तिथं बघा किती वेळ झाला जागलाय, नाहीतर 9 वाजता झोपणारा मुलगा अजूनपर्यंत जागा आहे. 11:30 वाजून गेले तरी जागा आहे.
अजून घर आयुष्यपत का किती पसारा. काकी झाडू मारते आता. काकीलाच काम करायला लागते.
नाही तर काही जेवढं एन्जॉय करायचं ना तिच्या दुपटीने कामं करायची.
हे झोपलेलो. हे बघ.
आलाय आलाय, सिद्धू पण आलाय.
सिद्धू ये. काय काय बनवलं बाळा? ग्रीटिंग कार्ड बनवलंय तू काकीसाठी आणि मम्मीसाठी. वाव, छान बनवले पिल्लू. हा घे रुपा. छान छान छान. थांब थांब.
हॅपी बर्थडे काकी.
चिव घे चिव, तू पण हे एकत्र द्या.
हॅपी बर्थडे काकी आणि चिवचं.
वा वा वा, छान छान छान.
हॅपी बर्थडे मॉम.
चला चला.
दोघांनी पण दिले, सिद्धूनी आणि चिवनी बर्थडेचं.
Thank you, thank you.
हे बघा, सगळे पाहुणे मंडळी गेलेत आणि जण अकरा बघा भूत बनले भूत. तिथे पावडर टाकले आणि इथे भूत बनते. काय माऊ हे करते का? वेस्ट करते पावडर तू. नको मला लाव, तूच बन भूत, आम्ही नाही बनणार भूत.
हळद लावते हळद.
आता बघा सगळेजण गेलेत आपापल्या घरी, सगळी कामं झालेत करून, झाडलोट करून झाले. तर त्यांना पण खूप मनापासून thank you. सिद्धूला आता झोप आले, भयंकर झोप आले, तर की त्याची वेळ उलटून गेले, त्याची एक झोप निघते एवढ्या वेळात. तर तुम्हाला मला काय सांगायचं एक राहिलं की मी आता गावी होते, गावावरून आले. गावाला भरपूर कामं होती आणि त्यात म्हणजे पाणी नव्हतं. पाणी नसल्यामुळे आम्हाला पाणी इथून तिथून आणावं लागतं आणि नेट तर अजिबात नसतं, म्हणजे नेटवर्कच नसतं की व्हिडिओ अपलोड करायचं म्हटलं तर दुपारी 2ला करायला घेतलं ते तर रात्रीपर्यंत होत नाही. त्यासाठी नेट पण लागतो, वेळ पण जास्त लागतो एडिटिंग करायला. त्यासाठी आहे ना हा ब्लॉगच्या नंतर मी सगळे गावचेच व्हिडिओ टाकणार आहे. तर प्लीज म्हणजे वाईट मानून घेऊ नका. मी 2 गावचे ब्लॉग टाकलेत, अजून बाकी आहेत माझे. गावची यात्रा आहे, शिळी जत्रा आहे, सर्व काही आहे, फिरायला गेलो आहे ते अजून 3 व्हिडिओ आहेत, 3-4 व्हिडिओ आहेत, तर ते मला म्हणजे अपलोड करायचे आहेत. पण त्याच्या अगोदर आता बड्डे होता म्हणून उद्या मी हा अपलोड करणार आहे, म्हणजे 14 तारखेला हा अपलोड करेन व्हिडिओ. आज 13 तारीख आहे, तर आज माझा बड्डे होता म्हणून आजचा व्हिडिओ मी अपलोड करते. आणि आता मुंबईला आले म्हटले तर हो, 14 तारीख झाली चालू. बघा, 12 वाजले बरोबर. हो, 12 वाजले. तर माझा बड्डे पण संपलेला आहे आता, सेलिब्रेशन पण संपलेलं आहे, सगळं संपलं आहे. तर मी माझा व्हिडिओ आता हा उद्या टाकेन आणि गावची व्हिडिओ मी लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण की आता इथे वेळच वेळ आहे, गावाला कसा वेळ भेटत नाही. तर प्लीज व्हिडिओ जर माझा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट.